MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आटपाडी ते देवाची आळंदी अशी थेट ST बस सेवा सुरू करण्यात आली असून आटपाडी, दिघंची, वरकुटे मलवडी, शिरताव, विरकरवाडी आणि म्हसवड परिसरातील प्रवाशांना आता सोयीस्कर आणि किफायतशीर प्रवासाची सुविधा उपलब्ध झाली आहे. सांगली जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट महाडिक, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस हारून शेख यांच्या पुढाकाराने तसेच सरपंच विलास खरात, शांताराम जाधव, पोपट धावड, सद्दाम मुल्ला, पोपट बनसोडे, PD Jagtap, Jalinder Kharat, Arun Wanve, doctor Nanasaheb Rupnavar, Ashish Hulge, Balu Pawar, doctor Shrikant Pawar, Khaju Mulani, Chandrakant Pise, Sanjay Chavan, Nilesh Yadav, Appa Sartape आणि ग्रामस्थ यांच्या प्रयत्नातून ही बस सेवा सुरू करण्यात आली. बसचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. आटपाडीतून दररोज दुपारी 2 वाजता सुटेल आणि सायंकाळी 7 वाजता देवाची आळंदी येथे पोहोचेल. देवाच्या आळंदीहून सकाळी 7 वाजता सुटेल आणि दुपारी 1 वाजता आटपाडी येथे पोहोचेल. ही बस आटपाडी, दिघंची, वरकुटे मलवडी, म्हसवड, दहिवडी, फलटण, पुणे, वल्लभनगर या मार्गे देवाची आळंदी येथे धावणार आहे. या नव्या सेवेमुळे देवाची आळंदी येथे जाणाऱ्या भाविक आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे. यावेळी ग्रामस्थांनी चालक आणि वाहक यांचा फेटा, शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सत्कार केला. तसेच सरपंच विलास खरात यांनी सर्व प्रवाशांना चहा वाटप करून स्वागत केले. यावेळी शांताराम जाधव आणि पोपट धावड यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितले की ST आगार प्रमुख माननीय सम्राट महाडिक आणि हारून शेख यांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच प्रवाशांनी खाजगी वाहनाऐवजी सुरक्षित आणि विश्वासार्ह ST बसनेच प्रवास करावा असे आवाहन केले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी आप्पासाहेब सरतापे, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.